JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
वडगाव शेरी येथील एका कॉम्प्लेक्समध्ये स्पाच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पोलिसांनी कारवाई करून पर्दाफाश केलाय. पोलिसांनी कारवाईत दोन पीडित महिलांची सुटका केली आहे, तर स्पाच्या मॅनेजरसह मालकावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई वर्षा सावंत यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. तक्रारीनुसार स्पाच्या मॅनेजर रिया शर्मा, स्पा मालक संदीप त्रिपाठी आणि राहुल जाधव यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांसह अनैतिक व्यापार अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार वडगाव शेरी येथील आनंद पार्कमधील शैलेश कॉम्प्लेक्स या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर सृष्टी स्पा आहे. या स्पाचे मालक त्रिपाठी आणि जाधव हे दोघे तर ते मॅनेजर रिया शर्मा हिच्यामार्फत वेश्या व्यवसाय चालवत होते. याबाबत पोलिसांना माहिती मिळाली, त्यानुसार बनावट ग्राहक पाठवून खात्री केली असता तेथे स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं समोर आलं. पोलिसांनी बुधवारी छापा टाकून हा प्रकार उघडकीस आणला. शर्मा हिच्यामार्फत दोन महिलांना जादा पैशांचं प्रलोभन दाखवून आरोपींनी त्यांना वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं. तसेच त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यातून पैसे मिळवल्याप्रकरणी तिघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास चंदननगर पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.